नागपंचमी हा सण भारतातील शेतकरी नागवंशीयांचा महत्त्वाचा सण आहे. भारतात पुरातन काळात नागलोकांची सत्ता होती. नागलोक मातृसत्ताक संस्कृतीचे पुरस्कर्ते होते. नाग लोकांच्या वसाहती आजही त्यांच्या नावाने कायम आहेत. नागपूर, नागठाणे, नागाव, नागपाडा अशी गावांची नावं ही नाग सभ्यतेशी नाळ जोडतात. शिवकालीन महापुरुष पशुपतिनाथ महादेव यांच्या गळ्यातही नाग हा कायम असतो. अशी या देशातील नागपरंपरा आहे. त्यामुळे नागपंचमी या सणाचं औचित्य साधून माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथील रोहिदास गर्जना मंडळातर्फे नारळ फोडून बाल्या नृत्याची शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सुरुवात करण्यात आली. बाल्या नाच हा दक्षिण रायगड आणि रत्नागिरीतील लोकनृत्याचा प्रकार आहे. गौरी गणपतीच्या सणाला हे नृत्य गावोगावी आवर्जून केलं जातं. बाल्या नाचालाच रत्नागिरीत जाखडी नृत्य म्हणूनही संबोधलं जातं. तर अशा या दक्षिण कोकणातील रत्नागिरीच्या शेवटच्या सीमेपर्यंत चालणाऱ्या नाचाची सुरुवात ही गोरेगावमधून झाली आहे. या नृत्यात गोरेगावचे पत्रकार गिरीश गोरेगावकर यांसह प्रसाद गोरेगावकर यांनीही सहभाग घेतला. तेही वाद्यांच्या तालावर थिरकले. तर पत्रकार नंदकुमार चांदोरकर यांनी गायन केलं. बाल्या नृत्याची सुरुवात करण्याआधी अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास महाराज तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून वंदन करण्यात आलं. त्यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलं आणि महिला वर्ग उपस्थित होते.